हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण मो. रा. वाळंबे यांच्या सुगम मराठी व्याकरण व लेखन या पुस्तकातील शब्दरत्न म्हणजेच आपल्या एम पी एस सीच्या राज्यसेवाच्या मुख्य परीक्षेसाठी जे वाक्प्रचार, म्हणी, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द याला जी मराठी व्होकॅब्युलरी आपण जो म्हणतो तो पार्ट आहे, तो पार्ट आपण आज सुरू करूयात. तर आपण एक एक करून सर्व पार्ट याच्यामधील कव्हर करू. लेक्चर सुरू असताना तुम्ही तुमचं मो. रा. वाळंबे सरांचं पुस्तक घेऊन माझ्यासोबत त्यावर टिक करत तुम्ही तुमचा पार्ट पण कव्हर करू शकता. एकट्याला वाचायचं जर म्हणलं तर हे खूप कंटाळवाणं असतं, त्यामुळे माझ्यासोबत तुम्ही माझ्या लेक्चरसोबत तुम्ही तुमच्या बुक्समध्ये अंडरलाईन करून तो पार्ट कव्हर करू शकता. पण बघू आता आज मी याच्यावरील पहिली पहिलं लेक्चर अपलोड करत आहे. जर त्याच्यावर चांगला रिस्पॉन्स आला, जर मुलांनी ते बघितलं तरच आपण ती सिरीज पुढं कंटिन्यू करू, आणि जर मुलांना त्याच्यात काही इंटरेस्ट नसला, त्याला मुलांनी जर बघितलं नाही तर आपण ती सिरीज बंद करून टाकू. बघू पहिल्या लेक्चरला तुमचा कसा रिस्पॉन्स येतो, त्यावरून आपण पुढे सिरीज कंटिन्यू करायची की बंद करायची हे आपण ठरवू. चल बघा, आता आपण जी एस आपला मराठी ऑब डिस्क्रिप्टिव्ह आणि ऑब्जेक्टिव्ह असे दोन पार्ट असतात मराठी आणि इंग्लिशचे. त्याच्यामध्ये मराठी वोकॅब्युलरी आणि इंग्लिश वोकॅब्युलरी असे दोन्ही पार्ट असतात. त्या वोकॅबमध्ये आपले समानार्थी शब्द असतील, विरुद्धार्थी शब्द असतील किंवा त्यासोबतच अजूनही शब्दसमूहाबद्दल एक शब्द, त्याचप्रकारे वाक्प्रचार, म्हणी, एका शब्दाचे निरनिराळे अर्थ असे वेगवेगळे टॉपिक कव्हर केलेले आहेत. याच्यावर आपल्याला म्हणजे हे पुस्तकामधील संपूर्ण शब्द आपल्याला वाचायचे आणि त्याचा अर्थ आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. याच्यात एक गोष्ट एवढी अवघड आहे की आपल्याला इतके शब्द इतके शब्द आहे की आपल्याला त्याचे अर्थ नेमके काय ते सुद्धा लक्षात राहत नाही. त्याचप्रकारे आता समानार्थी शब्द जरी असला किंवा विरुद्धार्थी शब्द जरी असला, थोडे थोडे मायनर चेंजेस करून आपल्याला चार पर्याय फ्रेम केलेले असतात. त्यामुळे यांचा अर्थ एकदम परफेक्ट करणं, त्याच्यानंतर ते आपण समजून घेणं आणि परीक्षेमध्ये आल्यानंतर योग्य तो पर्याय निवडणं हे आपल्या आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. तर आपण आज यातील म्हणी या पार्टला सुरुवात करू, कारण की तो थोडा जरा इंटरेस्टिंग पार्ट आहे, त्यामुळे आपण तो सुरुवातीला घेऊयात. तर बघा, म्हणीबद्दल वरती थोडं डिस्क्रिप्शन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये बघा, विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, कधी कधी आपण खूप खूप मोठा आशय सांगण्यासाठी किंवा अनुभव व्यक्त करण्यासाठी लहान लहान तालबद्ध बोध देणारी आणि अशी चटकदार वाक्ये बोलण्यात येतात. लोकांच्या बोलण्यातून ती प्रकटलेली असतात आणि त्यांची यथार्थता, त्याचा चटकदारपणा पटल्यामुळे ती वारंवार लोकांच्या म्हणण्यात येत असतात. आपणही सरावाने अशी वाक्य सहज वापरत असतो. परीक्षा जवळ आली जवळ आली आहे आणि अजूनही बराच अभ्यास बाकी आहे राय बाकी राहिला आहे. अशा वेळी आपण सहज रात्र थोडी सोंगे फार म्हणतो. अशा वाक्यांना म्हण असे म्हणतात. म्हणीतून सूत्रमय पद्धतीने थोडक्यात शहाणपणाचे जणू सिद्धांतच मांडलेले असतात. पुढे काही म्हणी आणि त्यांच्या अर्थासह दिलेल्या आहेत. त्यामध्ये बघा, आता हे म्हणी तुम्हाला लक्षात ठेवणं आहे, कोणत्या प्रसंगी आपले निरनिराळ्या निरनिराळ्या प्रसंगी त्या वापरायच्या आहे स्वतः. त्याचप्रकारे आपल्याला याचा वापर आपल्या निबंध लेखनामध्ये जी एस पेपरच्या आपल्या मराठी डिस्क्रिप्टिव्ह जो असतो, आपला रिटर्नचा जो पेपर असतो त्याच्यामध्ये निबंध लेखन असतं, त्यामध्ये आपल्याला याचा फायदा होऊ शकतो. जेवढी अलंकारिक भाषा तुम्ही वापराल तेवढा तेवढा तुम्हाला निबंध लेखनामध्ये जास्त मार्क्स भेटण्याचे त्या ठिकाणी जास्त चान्सेस होतील. तर बघा आता पहिली म्हण बघा, अंगाला सुटली खाज हाताला नाही लाज. माणूस विकाराच्या अधीन असतो, त्यामुळे तो लाज लज्जा सोडतो. म्हणजे काही गोष्टी असताना आपल्याला बिहेवियर सेन्स वापरायचा असतो, काही योग्य त्या ठिकाणी योग्य त्या गोष्टी करायच्या असतात, त्यामुळे त्याला अनुसरून ही एक म्हण म्हटलेली आहे. माणूस विकाराच्या अधीन असतो, त्यामुळे तो लाज लज्जा सोडतो. त्याला आपण एक म्हणीमध्ये रूपांतरित केलंय, ते म्हणजे अंगाला सुटली खाज आणि हाताला नाही लाज. त्यानंतर दुसरी बघा, अंगी उन्हा तर जाणे खाना खुना. जेव्हा एखाद्या दोषाबद्दल बोलणे निघते तेव्हा आपणासंबंधीच बोलत आहेत असे वाटते. एखादा दुर्गुणी मनुष्य आहे आणि आपण एखादा टीका केली किंवा आपण एक टॉन्ट मारतो आणि तो जर ते एखाद्या व्यक्तीला लागला, पर्टिक्युलरली व्यक्तीला लागला तर आपण आणि त्यांनी तो ओढून घेतला तर त्याबद्दल आपण काय म्हण वापरू शकतो, अंगी उन्हा तर जाणे खाना खुना. म्हणजे त्याला असं वाटतं की आपल्या आपल्याबद्दलच ते बोलत आहेत, असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. आणि अशा प्रकारे जर तुम्ही लक्षात ठेवलं तर तुम्हाला ते परत परत वाचण्याची गरज पडायची नाही. त्याचप्रकारे तुमची भाषा ज्ञान आणि तुमची भाषेचा जो लय आहे, त्याचप्रकारे तुमच्या भाषेमध्ये किती अलंकारिक शब्द, म्हणी, वाक्प्रचार येतात हे सुद्धा महत्त्वाचे असते. कारण की निबंध लेखन करताना किंवा बाकी तरी गोष्टीमध्ये याचा फायदा होतो. इंटरव्ह्यूमध्ये बोलताना, मुद्देसूद मांडणी करताना किंवा एखाद्या प्रसंगाला लयबद्धतेने मांडताना याची आपल्याला गरज पडत असते. पुढे बघा, अंगी नाना काळा पण वेश बावळा. एखादा मनुष्य फार गुणी असतो पण त्याच्या पोशाखावरून त्याच्या बुद्धीची प्रथम कल्पना येत नाही. म्हणजे आता बघा, आपण याच्यासाठी एक ए पी जे अब्दुल कलाम यांचं उदाहरण घेऊ. म्हणजे त्यांच्यामध्ये इतके म्हणजे इतके गुणवान व्यक्ती होते ते, पण त्यांचा कायम वेश हा साधा असायचा, साधे राहणीमान असायचं त्यांचं. त्याच्यावरून बघा ही म्हण, अंगी नाना काळा पण वेश बावळा. त्यानंतर अंगी धावे कामासाठी गती झाली उफराटी. एखादा मनुष्य एखादे काम करण्यासाठी खूप परिश्रम करतो पण योग्य दिशा न मिळाले मिळाल्याने तर त्या श्रमाचे ते त्याचे श्रम व्यर्थ जातात. म्हणजे आता एखादा मनुष्य खूप धावू धावू काम करतो किंवा एकाच वेळेस अनेक काम करतो, आणि किंवा पटपट सारे काम करत असतो, परंतु काय होतो, सगळे काम उलटेच होतात. म्हणजे योग-, योग्य ठिकाणी ते श्रम न लागता ते कामेच उलटे होऊन जातात. त्यामुळे अंगी धावे कामासाठी गती झाली उफराटी ही त्याच्यावर आधारित एक म्हण आहे. त्यानंतर आता बघा, अंगापेक्षा बोंगा मोठा, खऱ्या गोष्टीपेक्षा अवडंबरच अधिक. आता ज्या खऱ्या गोष्टीपेक्षा अवडंबर म्हणजे आपण एखाद्या गोष्टी आपण नाही म्हणत का, एखाद्या काम करत असताना आपण दाखवतो फक्त, काम तर थोडंसं करत असतो पण दाखवतो फार मोठं, त्याच्यासाठी अंगापेक्षा बोंगा मोठा या प्रकारची म्हण तयार करण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा, अंगावरचे लेणे जन्मभर देणे, म्हणजे दागिन्याकरिता कर्ज काढून ठेवून कर्ज काढून ठेवून ते जन्मभर फेडीत बसणे. आता दागिन्यांकरता आपण काय करतो, आपल्या ज्या हौसा असतात त्या गरजा म्हणजे आपल्या ज्या हौस असतात त्या पुरवण्यासाठी आपण काय करतो, कर्ज काढतो किंवा आपण याच्याकडून उसने पैसे घे किंवा पैसे उसने घेऊन आपण आपल्या हौसाची पूर्तता करतो. पण त्या ठिकाणी त्यावेळेस जरी ती हौस पूर्ण होत असली तरी आपल्याला ते पै-, पैसे जन्मभर वर्षभर आपल्याला ते फेडावे लागतात. त्यामुळे अंगावरचे लेणे जन्मभर देणे ही म्हण त्यासाठी वापरलेली आहे. अंतकाळापेक्षा माध्यान्ह काळ कठीण, मरणाच्या वेदनापेक्षा भुकेच्या वेदना अधिक दुःखदायक असतात. म्हणजे बघा, अंतकाळापेक्षा म्हणजे एखाद्याला जर भूक लागली तर त्याची जी अवस्था होती ती फारच एकदम केविलवाणी होती. त्यामुळे त्याला अनुसरून एक, एक वेळेस मरण बरं पण आपल्या भुकेच्या वेदना नको, यासाठी ही म्हण वापरलेली आहे. अंतकाळापेक्षा माध्यान्ह काळ कठीण. त्यानंतर बघा, अंथरूण पांघरू पाहून पाय पसरावे, म्हणजे आपली जेवढी ऐपत आहे त्याप्रमाणेच आपण वागायचे. जर आपली परिस्थिती नसेल तर आपण आपल्या आपली जी आर्थिक व्यवहार आहे ते काटकसरीनेच केले पाहिजे. त्यामुळेच अंथरूण पाहून पाय पसरावे ही म्हण तयार करण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा, अंधारात चोरास बळ, अनुकूल परिस्थिती प्राप्त होताच माणसाचे बळ अधिक वाटत असते, वाढत असते. म्हणजे बघा आता आता चोर चोरी करताना कधी करतो, रात्रीच्या अंधारात करतो, कारण की त्याला कोण कोणाला कोणाच्या नजरेत तो पडू नये म्हणून. म्हणजेच त्याचं बळ एक, एक प्रकारे त्याला बळ वाढलेले असते, म्हणजेच त्याच्यासाठी जी अनुकूल परिस्थिती असते ना त्यामुळे. किंवा आता क्रिकेटचं एक्झाम्पल घेतलं, ओव्हरसीज कंडिशनमध्ये भारतीय भारतीय प्लेअरला जास्त खेळता येत नाही आणि कोणत्या त्याच प्लेयरला म्हणजे ऑस्ट्रेलियामध्ये जर आपला भारत देश गेला असेल तर ऑस्ट्रेलियातील प्लेयरला त्या कंडिशन सूट होतात. मग आपण त्यांना त्याच्यासाठी म्हणू शकतो की अंधारात चोरास चोरास बळ, अनुकूल परिस्थिती प्राप्त होताच माणसे बळ अधिक वाढत जाते, माणसाचे बळ अधिक वाढत जाते. त्यानंतर अकलाची गाय अन काटे खाय, दुःखी व्यक्ती काहीही करायला तयार असतो. म्हणजेच आता आपण म्हणतो ना अकलातील अकालातील गाय आणि काटे काटे खाय, म्हणजे आता एखाद्या व्यक्तीला गरज पडली किंवा त्याला एकदमच त्याच्यावर परिस्थिती बेतली आणि त्यानुसार जर त्याने एखादे पाऊल उच उचलले किंवा ती जी परिस्थिती त्याला एखादी गोष्ट करण्यास भाग पाडते, त्यावर आपण म्हणू शकतो की अकातली अकालातली गाय आणि काटे खाय. आता पुढे बघा, अगं अगं म्हशी मला कुठे नेशी. बरं, चूक करून ती मान्य न करता उलट ती चूक दुसऱ्याच्या माथी मारून मोकळे व्हायचे. म्हणजे आपण एखादा व्यक्ती काय करतो, आपण ते म्हणतो चोरावर मोर किंवा एखादा चोर तर चोरानी वरून शिरजोर असं जे म्हणतो ना आपण, एखादा व्यक्ती तो चूक करतो पण ती मान्य न करत मान्य करतच नाही, पण त्या उलट ती चूक दुसऱ्याच्या माथी मारून तो मोकळा होतो. त्यासाठी ही म्हण वापरलेली आहे, अग अग म्हशी मला कुठे नेशी. आपल्याला परीक्षेमध्ये असे वेगवेगळे प्रसंग दिले जातात आणि त्या प्रसंगानुसार या प्रसंगाला खालीलपैकी कुठली म्हण योग्य ठरते किंवा या प्रसंगाला अनुसरून कोणती म्हण योग्य राहील असे आपल्याला चार पर्याय देता येतात, दिले जातात. आता बघा, जर आपण हे वाचून गेलो नसतो अग अग म्हशी मला कुठे नेशी, याच्यावरून आपल्याला काय कोणत्या अर्थाने किंवा कोणत्या रिलेटनी ते विचारलेले आहे ते आपल्याला कळलंच नसतं. त्यामुळे त्यानुसार ही म्हण वापरलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही काय करायचं, दैनंदिन जीवनात ते वापरायच्या. एखाद्याला बोलता बोलता सहज बोलून जायचं. एखादा जर आपल्याला एखादी चूक मान्य नाही करू राहिला किंवा तो आपण नाही म्हणतो का खोटं तर खोटं आणि वरून रेटतो पण नाही का, त्याच्या त्याच्यासाठी आपण म्हणू शकतो अगं अगं म्हशी मला कुठे नेशी. असं तुम्ही दैनंदिन जीवनात वापरलेस तर तुमच्या कन्सेप्ट पण क्लिअर होतील आणि तुमच्या भाषेचं ज्ञान पण वाढेल. त्याबरोबर बघा आता, अगं माझे बायले सर्व तुला वाहिले. आपल्या पत्नीच्या म्हणण्याप्रमाणे वागणार मनुष्य नाही का, नवरा माझ्या मुठीत ग, त्या त्यानुसार बघा ती ही म्हण तयार केलेली आहे, अगं माझे बायले सर्व तुला वाहिले. आपल्या त्यालाच असं म्हणू आपण, एखाद्या जर एखादा जो मनुष्य आहे तो जर त्याच्या बायकोच्या नियंत्रणात असेल जास्त जास्त त्यालाच आपण म्हणू शकतो की अगं माझे बायले सर्व तुला वाहिले. नंतर अचाट बुद्धी चालवावी आणि बळेच लक्ष्मी मिळवावी. बुद्धी तेज असून तिचा जर योग्य उपयोग केला तर संपत्ती आपण होऊन घरी चालून येते. म्हणजे एखादी हुशार व्यक्ती असेल तर ती पैसे कमावण्याचा, धन कमावण्याचे वेगवेगळे मार्ग त्याला आपोआप चालून येतात. त्यामुळे अचाट बुद्धी चालवावी आणि बळेच लक्ष्मी मिळवावी ही म्हण त्याच्यासाठी वापरलेली आहे. नंतर अचाट खाणे आणि मसनात जाणे. खाण्यापिण्यात अतिरेक झाल्यास परिणाम वाईट होतात. म्हणजे काय म्हणतो आपण, एखादं जास्त खाणं किंवा प्रमाणापेक्षा जास्त कोणतीही गोष्ट योग्य नसते, त्याच्या त्याच्यासाठी जी म्हण वापरलेली आहे अचाट खाणे आणि मसनात जाणे. खाण्यापिण्यात अतिरेक झाल्यास परिणाम वाईट होतो किंवा कोणत्याही गोष्टीचा परिणाम म्हणजे कोणतीही गोष्ट असेल तिचा जर अतिरेक झाला तर त्याचे परिणाम वाईट होतो. त्या ठिकाणी आपण काय वापरू शकतो? आचाट खाणे आणि मसनात जाणे. त्यानंतर बघा, अटक्याचा सौदा एरझारा चौदा. अडल्या कामासाठी अधिक परिश्रम करणे. म्हणजे आता आपण म्हणतो ना, एखाद्या ठिकाणी आपलं जर काम गुंतलं तर आपल्याला त्या ठिकाणी विनवण्या करावं लागत्या, खूप विनवण्या करावं लागत्या, पायधरणी करावं लागते. त्यासाठी अटक्याचा सौदा एरझारा चौदा. चौदावरून म्हणजे खूप मागे पुढे करणे, मागे पुढे करणे, त्याच्या म्हणजे अडल्या कामासाठी अधिक परिश्रम घ्यावे लागतात. त्या अर्थाने ही म्हण वापरलेली आहे. अठरा विसवे दारिद्र्य म्हणजे अतिशय गरिबी. आता ही सर्व सोपी म्हण आहे, त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे अठरा विसवे दारिद्र्य म्हणजे खूप अतिशय दारिद्र्य असणे. त्यानंतर बघा, अडक्याची भवानी आणि सापिकेचा शेंदूर. क्षुल्लक वस्तूसाठी भरमसाठ खर्च. क्षुल्लक वस्तूसाठी भरमसाठ खर्च म्हणजे एखादी गोष्ट एकदम निग्लिजिबल आहे किंवा तिला एकदम स्वस्त गो-, गोष्ट आहे, त्यामुळे आपण किंवा त्या गोष्टीसाठी काय म्हणतो आपण आता, जर एखादी भाजी करायची आपल्याला, त्या भाजीसाठी भाजी एकच पण त्यासाठी मीठ, मिरची, मसाले इतका खर्च करणे की त्या भाजीपेक्षा त्या बाकीच्याच गोष्टींची किंमत फार होऊन जाते. त्यामुळे बघा, अडक्याची भवानी आणि सापिकेचा शेंदूर ही म्हण त्या ठिकाणी बरोबर बसते. अडक्याची भवानी आणि सापिकेचा शेंदूर. आता बघा, प्रत्येक म्हण तुम्ही करताना आता माझ्यासोबत जर तुम्ही अंडरलाईन केली ना, एक म्हण पाच वेळेस वाचायची. तुम्ही जेवढ्या वेळेस त्याला वाचशाल ना तेवढं तुमच्या ती मुखोद्गत होते. एक तर म्हणी वाचताना आपल्याला कसं होतं, उच्चारायला त्याचा, अं, म्हणजे आपल्याला कठीण जातं. आणि जर तुम्ही पाच सहा वेळेस ती म्हण म्हटली आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्याचा अर्थ आपोआप ऑटोमॅटिकली क्लिक व्हायला लागतात, बरोबर. अडक्याची भवानी आणि सापिकेचा सिंदूर. त्यानंतर अडली गाय फटके खाय. नंतर आता एखादी व्यक्ती अडचणीत सापडली की तिला हैराण करणे. म्हणजे आता एखादा आधीच मनुष्य जर एखादा संकटात असेल त्याला आपण काय करतो, एखाद्या वेळेस त्याला अजून ता-, त्रास देण्याचा प्रयत्न करतो, तर त्या ठिकाणी आपल्याला अडली गाय आणि फटके खाय अशी म्हण वापरू शकतो. अडाण्याची मोळी आणि भलत्यासच गिळी. अडाण्याची मोळी आणि भलत्यासच गिळी. अडाणी मनुष्याने एखादी गोष्ट केली असता तिचा परिणाम विपरीत होतो. आता एखाद्या गोष्टीचं ज्ञान जर नसेल एखाद्या मनुष्याला आणि त्याने ती जर गोष्ट केली तर त्याने एकदम विपरीतच परिणाम होते. जे व्हायचं ते सोडून भलतंच अजूनच नुकसान होऊन बसतं. त्याला आपण म्हणू शकतो अडाण्याची मोळी आणि भलत्यासच गिळी. अडाण्याची मोळी आणि भलत्यासच गिळी. त्यानंतर अडला हरी गाढवाचे पायधरी. आता ही आपली कायमची म्हण आहे. जर आपल्याला एखाद्याची गरज पडली तर आपल्याला मूर्खाचे देखील पाय धरावे लागतात, बरोबर. त्या त्यावरून अडला हरी गाढवाचे पायधरी. नंतर अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. स्वतःला अतिशहाणा समजणारा प्रत्यक्षात कृती करत नाही. म्हणजे आपण नाही म्हणत का एखादं फुकटचे ज्ञान देत राहतो एखादा माझ्यासारखा, म्हणजे माझ्यासारखा नाही पण मग तरी पण अतिशहाणा त्याला त्याचा बैल रिकामा. तो स्वतः अडचणीच्या वेळी मूर्खाचीही खुशामत करण्याची पाळी येते.
आणि आता स्वतःला अति शहाणा समजणारा प्रत्यक्षात कृती करत नाही. म्हणजे एखादा आपल्या व्यक्ती काय करतो, खूप म्हणजे बडायकी आणतो, खूपच असं मिरवतो, मी असा मी तसा, पण तो स्वतः काय करत नाही, कृती शून्य असतो तो. त्याला आपण म्हणू शकतो अति शहाणा त्याचा बैल रिकामा. नंतर अति तेथे माती, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक वाईटच असतो. म्हणजे आता एखादी गोष्ट तुम्ही जर त्याला लिमिटेड मर्यादित न केल्यास त्याचा जर अतिरेक झाला तर त्याचे परिणाम वाईट होतात. कोणत्याही गोष्टी त्या त्या मर्यादितच करायला पाहिजे. त्यासाठी अति तेथे माती म्हणजे त्या अति केलेल्या गोष्टीची मातीच होती, म्हणजे त्याला काही मूल्य राहत नाही. त्यानंतर अति उदार तो सदा नादार. जी व्यक्ती उधळपट्टी करते ती नेहमीच दिवाळखोरीत जाते. अति उदार तो सदा नादार म्हणजे आपण म्हणतो ना, आपल्या खर्चाला काय कुठेतरी लगाम पाहिजे किंवा आपल्या कोणत्याही गोष्टीला एक मर्यादा असली पाहिजे. जो अति उदार होतो, जर एखादा व्यक्ती काय करतो, खूपच खर्च करत असतो किंवा खूपच त्याचा व्यय असतो, अतिप्रमाणात असतो, त्यामुळे त्याचं काय होतं, त्याचा दिवाळखोर होण्याचे चान्सेस वाढतात. त्यामुळे त्याला त्यासाठी अति उदार तो सदा नादार ही म्हण वापरलेली आहे. नंतर बघा, अतिराग भीक माग. म्हणजे आपण काय होतो, एखाद्याला राग आल्यानंतर जे होणारं काम असतं ते काम त्याचं होत नाही आणि मग आपल्याला काय होतं, वैरभाव घ्यावा लागतो दुसऱ्यासोबत. त्यामुळं अत्यंत रागीट मनुष्य आपले नुकसान करून घेतो. मग ते अशा जर आपल्याला रागाराग केलेल्या मनुष्याला कोणी सहाय्य करत नाही ना, त्याच्यामुळं अतिराग आणि भीक माग ही म्हण वापरलेली आहे. अति झाले आसू आले, एखाद्या गोष्टीचा अतिरेक झाला की दुःखदायक असते. तसंच मग अति तेथे माती, त्यासारखंच अति झाले आणि आसू आले, एखाद्या गोष्टीचा अतिरेक झाला तो दुःखदायी ठरते, म्हणजे त्याने आपल्याला फक्त दुःखच प्राप्त होते. अतिरेक कोणत्याही गोष्टीचा चांगला नसतो. हा अभ्यासाचा अतिरेक चांगला असतो, तो तुम्हाला मेन्स काढून देईल नाही का पेपर. नंतर बघा, अर्थीदान महापुण्य, गरजू माणसाला दिल्यास मोठे पुण्य मिळते. म्हणजे आता एखाद्याला गरज म्हणजे कभी प्यासे को पाणी पिलाया नहीं, बाद में अमृत पिलाने से का क्या फायदा, त्याच्यासाठी म्हणजे त्या अर्थी ही म्हण आपण वापरू शकतो. काय म्हणतो त्याला आपण, अर्थी दान महापुण्य. ज्या व्यक्तीला ज्याची गरज आहे ती जर गोष्ट दिली तर सगळ्यात जास्त पुण्य प्राप्त होतं. त्यानंतर बघा आता पुढं, अधिक सून पाहुण्यांकडे. ज्या व्यक्तीची किंवा वस्तूची काळजी घेणारी कोणी नसते ती कुठेतरी पडलेली असते. म्हणजे अधिक सून म्हणजे आपण नाही म्हणत का, आपली जे इकॉनॉमिक्समध्ये एक आपले हे काय म्हणतात त्याला कन्सेप्ट आहे, प्रच्छन्न बे बेरोजगारी. अधिक माणसं आल्यानंतर त्यांची जे अतिरिक्त माणसं असते त्यांची प्रोडक्टिव्हिटी काय असते, शून्य. त्याच प्रकारे इथं ही म्हण वापरलेली आहे, अधिक सून पाहुण्यांकडे. तुम्ही अशा वेगवेगळ्या कन्सेप्ट वापरून, टी ट्रिक वापरून किंवा आपल्या एखादी काहीतरी त्याला हे नाही का आपण म्हणतो आयडिया करून त्या गोष्टी लक्षात ठेवायच्या, म्हणजे त्या तुमच्या पुढच्या वेळेस ज्यावेळेस तुम्ही त्याला वाचता त्या तुमच्या चांगल्या लक्षात राहतात. आणि आपल्याला इतकं वाचायचं इतकं वाचायचं आहे की आपल्याला मेन्सच्या परीक्षेला खूप सारं ध्यानात ठेवायचं आहे. त्यामुळं बघा आता हे करताना आता मी तुम्हाला सांगितल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस वाचशाल ना त्यावेळेस तुम्हाला ते क्लिक होईल, अरे सर असं म्हणले होते, सर तसं म्हणले होते, सर काय सरला काय कळतं. अधिक सून पाहुण्यांकडे, ज्या व्यक्तीचे किंवा वस्तूची काळजी घेणारे कोणी नसते, ती कुठेतरी पडलेली असते, बरोबर. अधिक सून पाहुण्यांकडे, प्रच्छन्न बेरोजगारी, असं ध्यानात ठेवायचं नाही का. त्यानंतर अर्धी टाकून सगळीला धावू नये. अर्धी टाकून सगळीला धावू नये म्हणजे एखादी वस्तू संपूर्ण मिळावी म्हणून जवळ असणारी अर्धी टाकू नये. हातचे सोडून पळत्याच्या मागे लागू नये. हातचे सोडून पळत्याच्या मागे लागू नये म्हणजे आपण काय करतो, आपण एखाद्या गोष्टीचा हावरं होतो, आपण लई हावरं, आणि आपली जी गोष्ट आहे ना एखादी गोष्ट ती बाजूला अर्धवट ठेवतो, ती अर्धवट ठेवतो तर ठेवतो, ती दुसऱ्या गोष्टी जिच्या ज्या गोष्टीसाठी पळतो ती गोष्ट तर भेटतच नाही. म्हणजे आता बघा कंबाईन आणि राज्यसेवा, आता बघा एखाद्याला एकशे पंधरा जरी मार्क असले ना तर तो म्हणतो अरे माझं होईन का नाही, माझं होईन का नाही, माझं होईन का नाही, करीत तर काहीच नाही. मग तो काय करतो, आपली कंबाईन पुढे एक तर नाही होणार असं जर त्याला वाटत असेल ना तर मग कंबाईनचा अभ्यास करा, नाही पण ते अर्धवट सोडून काय करतं, कटऑफच्या कटऑफचे व्हिडिओ पाहतं, मायवाले कटऑफचे व्हिडिओ पाहतं, अरे सर किती कटऑफ, तीन एकशे बारा आहे सर, होईन का क्लिअर? अरे होईन ना बाबा, अभ्यास तर कर, एक तर काहीतरी कर, कृती कर, कृती शून्य नको, अर्धी टाकून सगळीला धावू नये, लक्षात ठेवायचं. असं थोडंसं आपल्याला त्याला एखादा प्रसंग द्यायचा आणि त्या प्रसंगानुसार ते वाक्य ध्यानात ठेवायचे, लक्षात ठेवायचे. अन्न तारी अन्न मारी अन्नासारखा नाही वैरी. म्हणजे चांगले अन्न योग्य प्रमाणात खाल्ले तर उत्तम शरीर बनते, या उलट अयोग्य प्रमाणात शरीरात विकार उत्पन्न होतात. म्हणजे अन्न तारी अन्न मारी अन्नासारखे नाही वैरी. म्हणजे कोणती आता अन्न म्हणजे इथं फक्त अन्नाबाबतीत सांगितलेलं आहे एक्सप्लेन करताना, हे प्रत्येक ठिकाणी गोष्ट लागू पडते. म्हणजे चांगले अन्न किंवा चांगली गोष्ट योग्य प्रमाणात घेतली तर आपल्याला आपण स्वतः आपली प्रकृती चांगली राहते. आणि जर एखादी गोष्ट आपण भरभरून घेतली, त्याची गरज नसताना अतिशय संचय केला किंवा अतिप्रमाणात घेतली ना तर त्याने विकार उत्पन्न होतात. त्याला त्याच्यासाठी अन्न तारी अन्न मारी अन्नासारखा नाही वैरी. म्हणजे एखाद्याला खूप सारं अन्न भेटलं, एखादा उपाशीच राहिला, दोन्ही परिस्थितीमध्ये काय आलं, आपलं नुकसान झालं. त्याच्यामुळे अन्नासारखा नाही वैरी. अन्नाला मारलेला खाली पायी, तलवारीचा मारलेला वर पायी. म्हणजे सौम्यपणे वाग वागून वा उपकृत करून दुसऱ्या माणसाला नमविता येते, तर उद्धटपणे कठोरपणाने तो माणूस आपला शत्रू बनतो. म्हणजे कसे आता सगळ्यात मोठी गोष्ट, आपण आता एम पी एस सीचे विद्यार्थी, आपल्याला किती जरी येत असलं तरी आपण विनम्र राहिलं पाहिजे, कारण की विनम्र हा एक चांगल्या व्यक्तीचा गुण आहे. विनम्रता सगळ्यात जास्त नाही का, आपला एक मीम टाकला होता, विनम्र के साथ जाने का सब काम होते अपने आप. नंतर बघा, अन्नाला मारलेला खाली पायी आणि तलवारीचा मारलेला वर पायी. विनम्रतेने प्रत्येक गोष्ट होत्या, मोठे ते मोठे काम पण होतं. आणि जर तुम्ही उद्धट वागले तर तुमचं काम होत नाही. नंतर अन्नाचा येतो वास, कोरीचा घेतो घास. इच्छा असून सुद्धा नसल्याने नसल्याचे भासवणे. म्हणजे अन्नाचा येतो वास आणि कोरीचा घेतो घास. म्हणजे एखाद्याची इच्छा असते ते नाही का, आपले लहान पोरं असतात आणि एखाद्या पोरगं जर काहीतरी खात असलं ना तर दुसरं पोरगं म्हणतो तर मला मला नाही आवडत, मला ती गोष्टच आवडत नाही, मला खायचीच नाही ती, असं. म्हणजे आता एक गमतीची गोष्ट झाली, पण आता त्याच्यावरून लक्ष ठेवू. अन्नाचा येतो वास आणि कोरीचा घेतो घास. इच्छा असून सुद्धा नसल्या, मला गरजच नाही असं भासवणे.
अनोळखी उपाध्या आणि नऊपट होऊन. अपरिचित माणसाशी केलेल्या व्यवहारात नुकसानच होते. अनोळखी उपाधी आणि नऊपट होऊन म्हणजे काय होतं, अपरिचित एखादा माणूस काय म्हणतो आपण कोणी दिलेलं चॉकलेट घ्यायचं नसतं, कमून नसतं घ्यायचं, त्याच्या याच्यामुळेच नसतं घ्यायचं. अपरिचित माणसाची केलेल्या व्यवहारात नुकसानच होते. म्हणजे आपण काय करतो, ज्या अपरिचित व्यक्ती आहे, अनोळखी व्यक्ती आहे, त्याच्यावर विश्वास ठेवतो आणि आपल्या बऱ्याच गोष्टी काय होत्या, गडबड होऊन जाते. त्यामुळे अनोळखी उपाध्या आणि नऊपट होऊन म्हणजे आपल्याला तेवढे काय त्याला होऊन म्हणजे आपले नुकसान होते ते नऊपट. अपमानाची पोळी, अपमानाची पोळी आणि सर्वांग जाळी. अपमानातून मिळालेला लाभही तीव्र भेटतो. म्हणजे आपण एखाद्या ठिकाणी आपल्याला एखादी गोष्ट भेटली पण तिथं आपला अपमानच खूप झाला. म्हणजे म्हणजे कसं आता गेलो आपण एखाद्या कामाला, तिथं एखाद्याने आपला लय अपमान केला, शेवटी आपलं ते काम झालं, पण काय होतं त्यांनी आपल्याला आपल्या मनातल्या मनात ते सलतच असते ती गोष्ट, नाही का. मग बदला घ्यायचा राहतो, म्हणजे घ्यायचा नसतो पण असं अपमानाची पोळी आणि सर्वांग जाळी. अल्पबुद्धी बहुगर्वी, कमी बुद्धीच्या मनुष्यास गर्व अधिक असतो, बरोबर. अल्पबुद्धी आणि बहुगर्वी, कमी बुद्धी आहे ज्याला जो गर्विष्ठ होतो ना तो असंच राहतो कमी बुद्धीचा माझ्यासारखा. म्हणजे मला नाही होत गर्व, पण मग कमी बुद्धीचा मनुष्यास गर्व अधिक असतो. एखादा आपण म्हणतो ना, आणि ज्याला जास्त जेवढं जास्त ज्ञान असतं ना तो तेवढा जास्त विनम्र असतो, तो तेवढाच म्हणजे कृतज्ञ म्हणतो आपण त्याला, किंवा एकदम पोलाईट असतो तो. त्याला ज्याला ज्ञान असतं आणि चांगल्या सद्गुणी व्यक्तीमध्ये जे गुण असतात तो सगळ्यात मोठा गुण असतो तो म्हणजे विनम्रता, बरोबर. तो गर्व नाही करत, कायम डाऊन टू अर्थ असतो, हंबल असतो. त्याच्यावरून अल्पबुद्धी आणि बहुगर्वी, कमी बुद्धीच्या मनुष्यास गर्व अधिक असतो. अभिमानाची दिडा कानाची, अभिमानाची दिडा कानाची म्हणजे अभिमान जास्त दिवस टिकत नाही. दिडा कानाची म्हणजे असं थोडं पलभर, पलभर में सदिया सही जाए ना, म्हणजे आता असं अभिमानाची <laughs> दिडा कानाची, अभिमान जास्त दिवस टिकतच नाही. नंतर अमृताचे पंचपक्वानी जेवण आणि मृताचे आचवण. अमृताचे पंचपक्वानी जेवण आणि मृताचे आचवण. आरंभी अतिशय चांगल्या गोष्टी करून शेवटी त्याचा अंत वाईट होतो. म्हणजे आता काही काही एमपीएससी करणारे, अरे इतका डेंजर अभ्यास करीन आणि अशी पोस्ट काढीन, आता असा कमबॅक करतो ना बास असं म्हणते, पण शेवट काय होतं म्हणजे चांगले जे चांगले अभ्यास करतात त्यांचे निघत्या पोस्ट, पण मग ज्यांचे चांगल्या नुसते बडायके आणणारे असते ना काहीतरी so called A C P S C P A C P Pradyumna त्यासारखे, मग त्याच्यावरून आपण लक्षात ठेवायचं अमृताचे पंचपक्वानी जेवण आणि मृताचे आचवण. आरंभी अतिशय चांगल्या गोष्टी करून शेवटी अंत वाईट होतो, नाही का, वाईट होणे त्यालाच आपण म्हणतो अमृताचे पंचपक्वानी जेवण आणि मृताचे आचवण.
अरे माझ्या कर्मा कोठे गेला धर्मा. माणूस आपले दोष देवाच्या पाठीमागे लपवतो. अरे माझ्या कर्मा म्हणजे एखाद्या अरे देवा काय झालं, तूच केलेलं असतं, देवाला काय दोष देतो. म्हणून माणूस आपले दोष काय करतो, देवाच्या पाठी लपवतो. त्याच्यामुळेच अरे माझ्या कर्मा कोठे गेला धर्मा. असंच तुम्ही थोडंसं कॉमेडी करून किंवा असं लक्षात ठेवायचं जेणेकरून तुम्हाला त्या गोष्टी परफेक्ट झाल्या पाहिजे आणि उद्या बोलताना आलीच पाहिजे, एखादी म्हणतरी आली पाहिजे बोलताना, नाही का. अरे माझ्या कर्मा कोठे गेला धर्मा. आता ही नका येऊन देऊ, म्हणजे एखादी गोष्ट काय होईल, तुमचे नुकसान होईल आणि तुम्ही म्हणायचे परत अरे माझ्या कर्माने कोठे गेला धर्मा. असतील शिते तर जमतील भूते. एखाद्याकडे काही पैसा अडका धनदौलत असेल तर त्याच्या भोवती चार माणसे जमतात. त्याच्यापासून काही फायदा होईल या अपेक्षेने त्याच्या त्याच्या भोवती चार माणसे जमतात. असतील शिते तर जमतील भूते. त्यानंतर पैसा येतो सब आहे, आता यालाच म्हणते ते पैसा येतो सब आहे, नाही का. पैसा असेल तर सगळे माणसं तुमच्या मागं पुढं करतील भाऊ, नाही तर मग काय तू कोण आणि मी कोण. एखाद्याकडे काही पैसा अडका धनदौलत असेल तर त्याच्या भोवती चार माणसे जमतात. असतील शिते तर जमतील भूते. भूते म्हणजे कोण, म्हणजे पैसा ज्याच्याकडे नाही ते ते भूते. त्यानंतर असेल असेल तर दिवाळी, नसेल तर शिमगा. असेल तेव्हा खूप उधळपट्टी करणे, नसेल तेव्हा उपवास करण्याची पाळी येणे. असंच होतं, जर आपल्याकडे आला ना पैसा आता मग आता हे घेतो नाही का, आता परिक्रमा घेतो ना, आता देसले सरांचं पुस्तक घेतो ना, आता एक टेस्ट सिरीज घेतो आणि एकदा आले ना घरून पैसे सगळे खर्चून मोकळे होतो आणि मग नंतर बाकी काय करायचं परत मग घरी मागायचे अजून पाठवा नाही का दोन एक हजार. तसं नका करीत जाऊ. असेल दिवाळी तर असेल तर दिवाळी आणि नसेल तर शिमगा. असेल तेव्हा खूप उधळपट्टी करणे, नसेल तेव्हा उपाशी उपवास करण्याची पाळी येणे. कोणत्याही गोष्टीचं गोष्टी करताना, खर्च करताना, काही करताना नियोजनबद्ध पद्धतीने करायचं. असं नाही करायचं का एकाच दिवसात सगळं नाही का उधळून टाकायचं. त्याच्यावरून तुम्ही लक्षात ठेवू शकतात. नंतर असंगाशी संग आणि प्राणाशी गाठ. भलत्याच माणसाची मैत्री जोडली तर आपले प्राण धोक्यात येतात. ते नाही का, आता तीन जण गाडीवर बसलेले असते, पुढचा एकदम स्टंटवाला असतो, पण मागची दोन बसतातच त्याच्या गाडीवर. मग काय होतं सगळ्यांना माहिती आहे. असंगाची संघ आणि प्राणाशी गाठ म्हणजे आपल्या प्राणाशी भेटते. भलत्याच माणसाची मैत्री करायची नाही, संगत कधी पण चांगल्या व्यक्तीची करायची. असंगाची संघ प्राणाशी गाठ. प्राणाशी गाठ म्हणजे ज्याच्यासोबत संघ नाही करायचा त्यासोबत संघ केला तर मग काय होतं, मृत्यूवर बेततं. अहेर नारळाचा आणि गजर वाजंत्र्याचा. करणे थोडेसे पण गलबलाच फार. म्हणजे काय होतं, मुंगी मारली पण हत्ती मारला सांगायचं. एखादी गोष्ट छोटी गोष्ट करायची पण लय मोठी, अरे तीर मारल्यासारखं नाही का. प्री पास झाला, अरे फक्त प्री पास झाला, मेन्स काढ मग बोलायचं नाही का. प्री पास झाला काय म्हणतो, अरे मी डेंजर, अरे पण मेन्स काढ ना मग मग तुला डेंजर. असं आहेर नारळाचा आणि गजर वाजंत्र्याचा. करणे थोडेसे, आहेर नारळाचा आणि गजर वाजंत्र्याचा नाही का, डीजे लावायचा, प्री पास झाल्यावरच डीजे लावले यांनी, तसं नाही करायचं भाऊ. मेन्स पास झाला ना मग लावायचा. थोडेसे पण गलबलाच फार. अहिंसा परमो धर्म. अहिंसा सर्वश्रेष्ठ धर्म आहे.
अहिंसा, आपले बापूजी म्हणत होते ना, बापूजी म्हणजे कोण? आपले बापू गांधीजी, एम जी. त्यानंतर अहिंसा परमो धर्म, अहिंसा सर्वश्रेष्ठ धर्म आहे, सर्वश्रेष्ठ धर्म आहे अहिंसा. मी पण अहिंसावादी, मी कधीच कोणाचं नुकसान नाही करत, फक्त भांडणं होणे मायवले. नंतर अळीमिळी गुपचिळी, आपले रहस्य उघडकीला येऊ नये म्हणून संबंधितांनी गप्प बसणे. आपले रहस्य उघडकीला येऊ नये म्हणून संबंधितांनी गप्प बसणे. अळीमिळी आणि गुपचिळी नाही का आपण म्हणतो, दोन जण असे बसेल असले आणि एकामेकाचे सिक्रेट माहिती असले ना, आता पुण्याला पोरांचे लय सिक्रेट राहते, ते दोघं जर सोबत बसले असते गपचूप बसते, त्याला माहिती याचं काही सांगितलं ना आपलं बाहेर निघन, त्याच्यापेक्षा मग आळीमिळी आणि गुपचिळी. तर बघा आजच्या लेक्चरसाठी एवढंच. तुम्ही आता हे लेक्चर व्यवस्थित पूर्ण बघितलं ना, म्हणजे आता तुम्ही शेवट बघताय, तुम्हाला ऐकू येत आहे म्हणजे कसं आहे, तुम्ही पूर्ण बघितलेलं आहे. आणि जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडलं तर तुम्ही लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा कंटिन्यू करायची की नाही सिरीज. असं जर कंटिन्यू करायची म्हटले ना तर आपण असंच शिकू आणि असंच तुमच्या लक्षात राहील नाही का. हां, मग कसं आहे, मग मेन्सला आहे, मग डिस्क्रिप्टिव्हला पासष्ट सत्तर आणि आपले एम सी क्यू ग्रामरला आहे ऐंशी. मग पण मग तसा अभ्यास बी करावा लागेल बरं का. त्यामुळे आता तुम्ही बघा ही सिरीज कंटिन्यू करायची का बंद करायची. कंटिन्यू करायची असेल तर आपण रोज याच्यावर एक लेक्चर घेऊ. आता हा डेमो आता फक्त तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही मला सांगा आणि आपण ही सिरीज कंटिन्यू करू. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे आभार तर मानावंच लागणार, नाही तर कसं आहे मला जेवण नाही जायचं. तुमचे खूप खूप आभार. मग भेटू पुढच्या लेक्चरला. जर तुम्हाला हे लेक्चर आवडलं तर, नाही तर मग आहे राम राम.